मागत पडायचं ते.
मागास निघा चल.
ढकलू.
निघ खाली.
थांबा ना, कशाला भांडताय?
तू शांत बस.
ए यार, सेल्फी घेऊन येतो ना एक
ते करवंद खायला जायचं होतं ना.
तुला चांगल्यासाठी आणलं.
बरं तू ऐक ना, एक एक
सेल्फी.
या आता ऐकल्या
वाव, किती मस्त आहे ना नेचर इकडचं.
मग तुला ह्याच्यासाठीच आणले ना.
मग मी कालपासून बोलते चला फिरायला चला फिरायला, आज आणले मग.
मजा येते ना.
किती मस्त आहे, खूप छान.
कसं आहे,
इकडे ते काय म्हणतात, ते प्राणी असतील ना जंगली?
लय असतात, लांडगे असतात, कोल्हे असतात, तलूस फुसफुस.
बापरे, मग चावतील ना. आपण इकडे उगाच आलो, मग इकडे कशाला घेऊन आला तिकडे?
ते खात्यात बी राहिले.
मग तरी इकडे घेऊन आलात मला.
आता काय करायचं, इकडेच जागा चांगली आहे आपली.
मग दुसरं काही नाही का पाहण्यासारखं?
इथं कोणच बघू शकत नाही आपल्या दोघांना.
मग ते चावले आपल्याला तर?
कसं चावते? मी आहे ना, मी आहे ना, खाऊन देईन का तुला?
मग तुम्ही बोलतायत खातील ते. हां बरं ठीक आहे, चला आपण तिकडे सेल्फी काढूया.
चल.
छान आहे ना तिकडे?
हा तिथं बस, मी जातो, आलो लगेच.
कुठे? ओ नको ते तुम्ही बोलता
2 मिनिटात, फक्त 2 मिनिटं. काय नाही होत.
कुठे गेला काय माहिती हा माणूस. तर मला एकटीला सोडून इथं आलं काही तर मग काय करू मी? तिथं कोणच दिसत नाहीये. जाऊ दे, आपल्या सेल्फी काढते. ते मस्त वाटतंय. वरती काढू का? छान येतील.
एकदा तिकडं वर बरा व्हायला लिहून घातलं की ते विषयच नाही ना.
टेन्शनच नाही, राजा झालो होतो आपण आता दोघं बी.
आता संध्याकाळी गुरु आपलं आले ना मग आपलं तवर.
होय
हा
हा, ते झाकळान पडतय ऊन येतय, झाकळान पडतय ऊन, म्हणजे जंगल में मंगल झाला काय? <laughs>
वडाखाली गेला ना पत्यावर डाव टाकू. हो पोरं येतील सगळी. पाहिलं काय पानगडे असला पीस तर आपल्या गावाकडं आजपर्यंत कधी बघितलं नाही. लांबून तर लय काटा पीस वाटतोय ना.
आयला माझ्या मापातच आहे हो, तुझं काय नाही हो.
काय आणि आम्ही काय असे वाऱ्यावच का?
म्हणजे तू कुठं येडा काय?
म्हणजे काय, म्हणजे काय आम्हाला काय कळत नाही का? तेव्हा दोघं जाऊ
काय कळत नाही का? काय दोघं व्यस्त काय कुठं ते काय?
इथं दाबाड फोडीन तुझं मग मी.
नीट बोल, आपण दोघं मित्र मित्र आहेत का नाही?
मग ते ती लगेच तू कुस्ती करायला लागलाय मैत्री मैत्रीत.
हा पण ती ती ॲटम बघते मला काय येडे.
जाऊन बघू ना तिथं काहीतरी असलं तर बघू ना.
ए थांब.
काय
तुझं बी नाही माझं नाही, उन्हाळी पावसाळी.
नाही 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 बरं थांब.
नीट हा, नीट फेकायची नीट.
हो काळ लाल तुझ्या हाताने फेक.
मला माहिती आहे तू दर बारशाने काय करतोस.
हो का, आता मी बघितलं नाही हो.
नाही नको बा. लाल माझं.
आईच्या गावात
<laughs> पावलं का नाही जपूनच ठेवणार आहे आज भाऊ.
आमचं नशीबच पालथं असतंच असल्या कामाला.
आई मग तुझं काय काम आहे तिकडं?
तुझं नाही झालं मग मा ड्राईव्ह होतो ना. असं कसं आपल्या इथंच आपण हे करतोय, तिथं जाऊन बघू ना आता.
अरे देव पावला.
मग आपली माई माघार तिथं काय होईन ती.
आणि तिथं गेल्यावर असलं मध्ये मध्ये करायचं नाही, लांब उभं राहायचं तिकडं.
मग आपला माग पण तुला का नाही म्हणले मग मा डाव चोरू.
म्हणजे
तिथं गेलो बघू ना.
परत उन्हाळे पावसाळे होईन होणार काय देव.
नाही परत नसती होत. तिच्यापासून
आई माझे फोटो निघणार. Tick, tick, tick.
ना दोघं काढू ना. तूच झाले बाबा, तूच झाले हो.
हा पण पिसा आपल्या इथला नाही वाटत तो, लांब लांब नाही शहरातला.
पण ते अरे ते कुठला असून दे, आपली आलाय ना तो एवढ्या डोंगरात का आपण गुरच चारित होतो आजपर्यंत.
नशीब आहे भाऊ.
मग तिथं जाऊन बघू ना आता. मग आपली माघार पण नंतर आपणच आहे.
ग बस. हा चांगला दिसतोय का?
सारखं हटकू नको बरं का इथं एकटं.
मी चांगला दिसतोय का? तिथं दिसते चांगली.
हां हां मॅडम कुठल्या हो तुम्ही?
मी बाहेरची आहे, मी पुण्यावरून आली आहे.
कोणासोबत आलात?
माझा फ्रेंड आहे ना, आम्ही फिरायला आलेलो इकडे.
फिरेल?
हां फ्रेंड.
कुठे गेलाय काय काय?
काही नाही, इथेच गेलाय तो. म्हटलं 2 मिनिटात येतो, अजून आला नाही. तर भीती वाटते मला, इथे कोण दिसत पण नाही.
आम्ही आहेत ना मॅडम.
हां, पण मी ओळखत नाही ना तुम्हाला.
काय करावं आता?
होय सापडलं इकडे काही तुम्हाला जे बघायचं होतं ते सापडलंय का?
नाही. नाही ना, मलाच नाही माहिती इकडे काही. आता तो कुठे नेतोय काय माहिती मला.
हे रावले आहे आणि मी निते आहे. आमचे ना डोंगराला आम्ही गुरं सोडलीत. मग तुम्हाला करवंद खायची असली तर दरीतलं करवंद आहेत.
वाव, करवंद खूप आवडतात मला.
इकडं उभा राहा मॅडम, तिकडे इचू बिचू असतं तिथं इथं इथं अलीकडे.
पण मी ओळखत नाही तुम्हाला, असं कसं मी
मी सांगितलं ना आता आमचे नाव, ते रावले आणि मी निते आहे.
अहो तिथं काय घेऊन बसलात? तिकडं मोर, लांडोर, शेळ्या बकऱ्या लय तिकडे.
वाव. वाव, मोर तर खूप आवडतात मला. पण तो माझा फ्रेंड नाही आला अजून.
त्याला पण माहिती ती सगळं.
त्याला माहिती आहे सगळं.
ओळखतो तुम्हाला?
काय माहित?
नाही नाही तिकडं सगळे येतात दाऱ्यात, काही असलं ना झोल झाल.
हा अरे ओळखीत असेल ना सगळे लपड्या लपड्यावाला आपल्या ओळखीत.
हा हा हा
काय बोलले ते?
ते ना ते बोलले
लय लपडे होते तिथं, तुम्ही तर लय वेळ थांबू नका.
तिकडं ती चांगलं करवंद तिकडं.
ते
हा, कारण त्याच्या जाळीत नेऊ ना तिला.
हा चला, एवढं काट्यात जपून थोडं.
हा.
पण असं कसं येऊ, माझा फ्रेंड नाही आला अजून.
सांगितलं ना ती येईन म्हणून. चला चला तुम्ही चला चला ना.
आम्ही आहे ना राव.
नाही, तो फ्रेंड येऊ दे ना, मग आपण सगळे जाऊ.
हे ह्यांना नाही यायचं, मग जाऊ दे, आपणच खाऊ ते मिठाचं, ते मिस्त लागेल करवंद ते.
आयुष्य तुम्ही आणलं ना खिशात?
मग तिथं डब्यात नाही आणलं आपण,
डबा आहे का?
आहे ना आपल्या ते
आहे डबा आणलाय?
येऊ,
फटीत नाही ठेवलं आपण त्या जऱ्यापाशी.
तुला तुला डबा आहे का विचार? तुला डबा आहे का?
हा हा.
आहे ना? आहे.
त्याला येऊ दे ना, आपण सगळे जाऊया.
अरे त्याला माहिती ती करवंदाची एवढी अशी फट ना तिथं, परत ते लय पोरं येते तिथं सापडलं नाही परत मग मेन झाडाला लय आयचं नाही शिराव परत.
हा, लय लय मॅडम सर लोक येतात. होय,
मग
पण त्याला भेटली नाही मी तर.
फोन आहे ना, तो फोन आहे ना, तो इथं सगळे बकऱ्यावालीच आहेत, मग कोणा कोणा फोन लावीन तो, रेंज लय फुल फुल टावर चलत.
तो हिटलर आहे, तो हिटलर. हा, बका बका
पण नको, त्याला येऊ द्या ना.
मॅडम चला की तुम्ही, मग हे तुमचं हे पटत नाही आपल्याला माहिती का?
मॅडम. ए, चलायचंय का?
हा हा मग चला जा.
चलायचंय का? हो पुढं
अहो थांबा ना, म्हणजे मला खायचे आहेत.
तुम्हाला आवडतील काय महिना, मग चला.
हो.
तुम्ही मैन चला.
पण
धरा पडतान धरा.
नाही, चालते मी.
नाही हो, पडतान पडत असत माणूस.
नाही थांब, येते मी. येते मी, सोडा तर, चला. थांब थांब, येते मी, थांब ना.
मॅडम ती रुचिकात झाड आहे, असं रबरासारखं असतं ते.
म्हणजे काय असतं ते?
रबर त्यात असं रबर निघतो. तुम्ही चेंडू खेळलात का?
चेंडू?
चेंडू
चेंडू काय हे नवीनच ऐकते.
बॉल बॉल
चेंडू.
हा हा, बॉल. कुठे आहे करवंद? अजून आपण किती चालतोय, अजूनही येईना.
होका होका होका, ही जाळी दिसते का? ही जाळी, त्या जाळीत घुसायचं आपल्याला.
म्हणजे
काय म्हणतो खायला?
त्याला तर काहीच दिसत नाहीये.
त्याच मग काढा किती मग
कुठे काय आहे?
आहे ना. चला चला, हाय तर तिथे, हाय
इथे कुठे करवंद पण दिसेना अजून मला.
तिकडे जाळी पलीकडे.
हाय, चला. पडाता ना हळूच्या.
नाही.
याहू! कोई मुझे हात सोड, हात सोड, ए
ए, चल लवकर,
अरे चला,
हात सोड,
थांबा ना,
अरे चला ना.
चांगलं
तो आलाय, आपण
अहो
खूप ना
जाऊ.
ते आला येईन ना मग, ते चला ना.
पाणी. हात सोड टाकले, हात सोड, हात सोड.
अहो थांबा ना,
ए, चल चल चल.
तुला काय सांगितलेलं मी?
तू कोण आहे?
ए तिला इथे हा
तोच तो माझा फ्रेंड तुम्हाला बोललेली.
यो हे
ही काळ होय,
अहो फ्रेंड आहे तो माझा, तुम्हाला तेच बोलत होते.
त्यांचं बस काय बी म्हणू नको.
यालाच कुठून गावात असलं काही बी.
ए
तिथं करवंद खायला घाला गेलो चालवलं आम्ही.
नाही नाही, तिला नाही न्यायचं.
तू
चल चल चल.
ए हा काय,
तुला काय घेणं आहे म्हणा. चला मॅडम.
अहो आता आलाय तो, सगळे जाऊ ना मग.
ए हा हात सोड.
त्याचं काय काम आहे तिकडं? तिथे घुसल्यावरती जनावर बिनवर माग लागत
तुला सांगितलंय ना इथं जायचं नाही.
मी किती वेळ वाट पाहतोय.
याला बघून ती रानडुकर पळत त्या माग, आणि आम्ही त्याला जवळ सुट ठेवीत नाही, कोण पोरग जवळ ठेवीत नाही त्याला.
माग. हा, उगाच तर असं एकटं एकटं नाही हिंडत ती.
तुला सांगितलेलं ह्यांच्या बले यायचं नाही.
चला आपण सगळे सोबत जाऊ, काय भांडताय इथे?
याला काय यायची?
ए तू इकडे इकडे इथं थांब.
जायचं नाही. ही मुलं लय, तुला सांगितलेलं ना मी तिथं थांबायचं.
आणि चल आपण.
आता मला काय माहिती, ते बोलले.
मॅडम लय करा म्हणतात.
ए ग बस, शांत बस.
हो सूर्या मग.
ही नरपळ.
सुलज्या म्हणजे ए नेते नीट बोल.
सूर्या.
ऐकून घेतोय त्याला ऐकून घेतो, नाही तर मग बघा फटकून मी सोड नाही.
अयो,
हम्म? लांब हो, लांब हो.
अरे पण काय चाललंय इथे?
लागत तुला.
ए
सूर्या, उन्हाळी पावसाळी.
ए
हो.
काय बस मग.
आम्हाला दगड नाही.
तुला काय?
लय जॅके नाही आणायचं माझ्यासमोर.
इथे काय चाललंय मग? अरे
तू शांत बस, तुला सांगितलेलं तिथं थांबाय.
चला हा, चला ना तिकडं.
काय ऐक तुझा
चला ए, चला तिकडे जा.
आम्हाला
जावं की तुम्ही सांगितलंय ना, जा ना बाबा.
ती सेल्फी काढत होती, आम्हाला एक सेल्फी काढ.
ती काय पण इतकी काय बी म्हणते, लय नीच माणसं आहे तिकडे. ए लांबला, लय नीच
सेल्फी घ्यायची म्हणा.
ते करवंद दाखवायला चालवलेलं मला त्यांनी.
माणसं आहे ती. काय काल म्हणतात तुला तिकडे नेलं असतं काय असले आहेत ना डोक्याच्या बस.
काय पण बोल नका आणि काय पण सांगू नको.
ए काय पण म्हणजे बोलावायची असं दुसऱ्या मुलींना न्यायचं नाही.
गबसतोय मग काय पण. आम्ही गुरच वळीत होतो, तूच इकडं वाड्याला आणि तिकडे घेऊन आलाय.
तुला काय करायचंय, माझं काम होतं वाईस.
मग तुला काय करायचं, आम्ही काय करू?
तू तिकडे थांब,
तुझ्या मध्ये येतो का तू?
सेल्फी मॅडम.
आतापर्यंत काही केलं?
त्याच्यापाशी थांब.
अयो लागतय ना.
सूर्या हो का, मी लय मारीन.
हान बोले तू.
बरं काय चुकी बरं आमची, सांग बरं तू.
चुकी काय आहे?
हा.
नीच माणसांनी इकडे जावं यावं ना इकडे.
ते मला म्हटलेले करवंद दाखवतो.
काय काय म्हणता या असली काय म्हणता असतात पालत्या गावलीत चालवलं की तुला मेंटल. ऐकत जा, हे बघ फटकवीन मग.
चल, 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 लय मागत पडायचं ते.
मागास निघा चला.
ढकलू.
निघ खाली.
थांबा ना, कशाला भांडताय?
तू शांत बस.
ए यार, सेल्फी घेऊन येतो ना एक
ते करवंद खायला जायचं होतं ना.
तुला चांगल्यासाठी आणलं
बरं तू ऐक ना, एक एक.
सेल्फी.
या आता ऐकलं. तुला अक्कल आहे का?
मी काय केलं, ते बोलले चल करवंद दाखवतो, तो पण येईल पाठीमागून.
तुला काय सांगितलेलं तिथं थांबायचं. तुला दागल्यात कशासाठी आणलेली? अशासाठी आणलेली का?
आता मला काय माहिती, ते बोलले चल करवंद खायला, तिकडे मोर आहेत छान, सगळं दाखवतो बोलले.
ती लय नीच माणसं आहेत, त्यांच्या बल तू पलत तुझ्या बापाला आणि ह्यांना काल आल्यावर काय म्हणते ना मला? हा
मग तू किती वेळ तिकडेच थांबलेला?
माझ्यावर तुझी जबाब झाली नाही तर मग बघ डोकं नको फिरवू माझं.
सगळं परत माझ्यावरच आलं. ते बोलले चला दाखवतो, तुम्ही पण लवकर ये ना तिकडनं.
तू कोणा बल बी जाशील ना, तुझ्यासाठी मी तिथं काम होतं म्हणून गेलतो वाईस.
आपण जायचं करवंद खायला?
तुला तीच पाहिजे ना बघ टाकेन मी आता. चल तू आता कपले घे आणि निघायचं बघ. चल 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 चल, तू परत यायचं नाही.
मग हळू की मग पट.
चल ऐकून घ्यायला तुझं काही. चल.